आयुक्त डॉ. सचिन ओम्बासे यांनी सोलापूर महापालिका आवारातील काउन्सिल हॉल येथे ईव्हीएम मशीन गोडाऊनची प्रत्यक्ष पाहणी केली.
सोलापूर महापालिकेकडं 1218 कंट्रोल युनिट आणि 2284 बॅलेट युनिट सुस्थितीत आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये उपलब्ध मतदान यंत्रांचा आढावा घेण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. त्यानुसार पालिका आयुक्त डॉ. सचिन ओम्बासे यांनी काउन्सिल हॉल इथं असलेल्या ईव्हीएम गोडाऊनचा आढावा घेतला. सोलापूर महापालिकेकडं 1218 कंट्रोल युनिट आणि 2284 बॅलेट युनिट सध्या सुस्थितीत आहेत. विधानसभा निवडणुकीतील मतदान केंद्र विचारात घेऊन त्यामध्ये 10% वाढीव मतदान केंद्रांचा समावेश करून सोलापूर महापालिकेसाठी 891 मतदान केंद्र होतील. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, नोडल अधिकारी तपन डंके, निवडणूक विभागाचे अधीक्षक ओमप्रकाश वाघमारे, लिपिक शिवकुमार उदगिरी, गोडाऊन कीपर शकूर अत्तार आदी उपस्थित होते.